हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर झाले का संध्याकाळचं तुमचं चहा वगैरे? बरं का, माझा चहा वगैरे झालेला नाही आहे. मी आराम करत होते, आराम करून उठली आहे आणि आराम झाल्याच्यानंतर आता मी आणलेला आहे किराणा. तर मी किराणा दाखवते तुम्हाला, कारण गेले होते किराणा घ्यायला, किराणा घेऊन आले. कारण माझ्याकडे संपलं होतं, फक्त गहू जास्ती प्रमाणात संपले होते आणि मशांचं लिक्विड संपलं होतं टोटली, त्यामुळे मला जावं लागलं. तर गेलेच होते तर मग बाकीचं पण घेऊन आले. मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिलं तर सगळ्यात पहिलं जे लागत असतं बघा, मला प्रत्येक वेळेला लागतात हे पोहे. तर ह्या वेळेला दोन पॅक आणलेत, कारण मधीच संपतं आणि परत नसतात, म्हणून ह्या वेळेला दोन पॅक आणले. कारण हे रोज नाश्त्याला जरी दिले ना बनवून तरी चालते माझ्या मुलाला, त्यामुळे. आणि हे राईसचे पाऊच आणलेत, बिर्याणी किंवा व्हेज पुलाव बनवायचा असतो त्यामुळे. जिरे, मोहरी, बरोबर, काजू, ग्रीन टी, ग्रीन टी आहे, लिप्टन ग्रीन टी, हा शॅम्पू आहे. आणि हे आणलेले आहेत मी अक्रोड, टरबुजाच्या बिया, सोप, धनाडाळ. हे आहे म्हणजे भांडे घासण्यासाठी, काय बोलतो त्याला, चमक धमक, चमक धमक, जे पितळेचे भांडे, तांब्याचे भांडे त्यासाठी. आणि हे आहे चितळेंचा ढोकळ्याचा बेस बरं का. हे आणलेले आहेत फेस मास्क माझ्यासाठी गार्नियरचे. तर मी ही लावत असते अधूनमधून, महिन्यातून एखाद्या वेळेला बरं का. होठ खूप सुकले आहेत आज, कारण आज मी बाहेर गेले होते आणि बराच वेळ उन्हात होते त्यामुळे. तर त्यानंतर हे आहे मॉर्टिन लिक्विड बरं का. हे डेटॉल लिक्विड आणले मी, कारण ह्याची गरज पडते. बेसिंगच्या तिथे मी टाकत असते. बेसिंग जेव्हा मी क्लीन करते तेव्हा बेसिंगच्या तिथे चौकड असं टाकून ठेवते. बऱ्याच ठिकाणी मी हे टाकून ठेवलेलं असतं, ज्याच्याने वास छान येतो, मसाळ वास येत नाही आणि बॅक्टेरिया पण मरतात. तर कधी लादीला पण यूज करते मी, अधूनमधून लादीला पण ही लायझॉन तर असतंच, पण हे पण यूज करते. कपड्यामध्ये जास्त यूज करत नाही, कारण कपड्यांमध्ये ना असं ते तेलकटपणा असल्यासारखा सुटतो म्हणून.
तर हे आहे टरबुजाचे बी, मगाचे ते वेगळेच कुठले तरी होते. आणि हे आहे धूप, घासणी नाही का, ही पण एक धूप आहे. तीन तीन ते चार मी आणतच असते, म्हणजे मला महिनाभर जातात. ही छोटी शेवई आणलेली आहे, मी ही शेवई यूज करते. गव्हाची असते स्पेशली आणि प्लस ही रोस्ट पण केलेली असते, त्यामुळे ना जास्ती काही ही करायची गरज पडत नाही. आणि ह्याची सुक्की खीर, सुक्का हलवा इतका सुंदर बनतो, मी तुम्हाला एक वेळा दाखवेन बनवून, खूप छान बनतो, खूप छान. माझा मुलगा सध्या गोड खात नाही आहे, त्यामुळे मी नाही बनवू शकत. आणि इनर तर एक्स्ट्राच्या काय आणले माहिती आहे का, काय होतं की कधी कधी मी दोन दोन दिवस कपडे मशीनला लावत नाही, तर त्या सुकल्या नाही की प्रॉब्लेम येतो, म्हणून एक्स्ट्राची आणून ठेवली. तर हे आहे एक वाती आहेत, र म्हणजे फुलवाती आहेत ह्या. आणि भांड्याचे साबण आहे म्हणून हे छोटे दोन आणले तोपर्यंत. विठोबा पेस्ट आणली आहे, टॉयलेट हार्पिक आणले, हँडवॉश डेटॉलचा हँडवॉश आणला आहे. मागच्या वेळेला विसरून राहिला आणि परत मला बाहेरून आणावं लागला तर कॉस्टली पडला. आणि छोटं किसान सॉस आणलेला आहे, ह्या वेळेला छोटाच आणला आहे, कारण ना मोठा पॅक लवकर संपत नाही आणि खूप टायमिंगपर्यंत चालतो, तर माझ्याकडे कमी वापर असतो ह्याचा, त्यामुळे बरे झाले ह्या वेळेला छोटा पॅक भेटला मला. आणि हे आपलं जर समजा बाथरूम ब्लॉक होतं कधी कधी बघा तुम्ही, किंवा कुठलं बेसिंग किचनचं ब्लॉक होतं तेलकट साचून वगैरे, त्याच्यामध्ये खूप सारी घाण साचून, तर ही जर टाकलं ना तुम्ही, हे टाकायचं आणि वरून गरम पाणी ओतायचं, उकळतं पाणी ओतायचं, खूप छान रिझल्ट देतं, पटकन ओपन होतं. मी हेच यूज करत असते, दुसरं काही यूज करत नाही आहे. मध्ये माझं बाथरूम ब्लॉक झालं होतं आणि माझ्याकडे ऑलरेडी ही पाऊच आणून ठेवलेला होता, म्हणून ह्या वेळेला पण मी आणून ठेवला आणि वरतून ना मी गरम पाणी ओतलं, इतक्या पटकन ते ओपन झालं. तर हे यूज नक्कीच करा तुम्ही, हार्पिकचंच आहे हे पण. आणि ब्रशसाठी ओरडत होता मागच्या वेळेला, मी सॉफ्ट ब्रश आणलेत तर तुला स्वतःला पाहिजे तसे ब्रश आणती, म्हणून ही ब्रश मी त्याच्यासाठी हार्डवाला आणला. आणि हे बघू शकता मशीनचं आपलं लिक्विड बरं का, रिनचं आणलं ह्या वेळेला, कारण ते मी हमेशा आणते ना ते नव्हतं त्यामुळे.
टॉप लोडचा ओ एम जी फ्रंट लोडचं घे म्हणलं तर पोरानं टॉप लोडचं घेतलंय. आता बघावं लागेल हे काय करता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, सपोलाचा पाच लिटरवाला पाऊच I sorry आणि त्याच्याबरोबर एक पाऊच फ्री येतो, ते फायनली घेऊन आलेली आहे मी. आणि हे जे आहे ना ह्याच्याबरोबरचं कुठे काय माहिती, हे बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये खूप छान सेंट येतो म्हणून ही मी लावून देत असते हा पाऊच. तर हा पाऊच इथून थोडासा फोडायचा आणि ते त्याच्यातली पाऊच काढायचा आणि लटकवायचा. खूप छान सेंट राहतो, घाण वास येत नाही टॉयलेटमध्ये बाथरूममध्ये. तर हा एकच आहे, आणखीन एक मी आणलेला आहे, कारण मी ज्या वेळेला टॉयलेट बाथरूम क्लीन करते तर मी हे बदलत असते. तर इथे हे टिश्यू आहेत बरे का, हे बाय वन गेट वन होते म्हणून मी चार टिश्यूचे पाऊच आणले ते, कारण मला लागतात आणि मी टिश्यू जास्त यूज करते ते दुसऱ्या कारणामुळे मी सांगून नंतर तुम्हाला कधीतरी की मी टिश्यू कशाला मला एवढे लागतात, जास्त यूज होतात. तर हे बघा, बघू शकता. हे पण टिश्यूचंच आहे. म्हणलं ना तुम्हाला चार पाऊच आणले टिश्यूचे. त्यानंतर हे विस्पर्स, हे महिलांना तर लागतातच प्रत्येक मंथली. हे शुगर फ्रीच्या गोळ्या आहेत, जे सरबत वगैरे चहा याच्यामध्ये मी यूज करते. आणि हा आणलेला आहे तेलाचा पाऊच बरं का, ही मी तेल वापरते देवांसाठी सेपरेट. तर हे आहेत सूर्यफुलाच्या बिया, जे लाडू बनवायचे आहेत ना त्या लाडूंमध्ये मी यूज करते. तूप गोवर्धनचं आणले मी ह्या वेळेला. तर हा ब्रश आहे जे टाचांचे साईडला डेड स्किन आलेली असते ना ते काढण्यासाठी बरं का, डेड स्किन काढण्यासाठी. हे बघा आणखीन एक पाऊच, म्हणलं ना तुम्हाला मी दोन पाऊच आणले, एक बाथरूम आणि एक टॉयलेट. आणि हे कंपल्सरी मी करत असते, खूप छान सेंट राहतो आणि मला तर वैयक्तिक आवडतं. तर हा आहे माझा सेटाफिलचा, हे बघा सेटाफिलचा फेसवॉश म्हणजेच क्लिन्झर, परंतु खूप छान काम करतो ड्राय स्किनसाठी, खूप मस्त आहे. आणि ह्याची प्राईज आहे सातशे एकोणतीस रुपये. तुम्ही जर दिसत असेल तर तुम्ही नक्कीच बघू शकता की ह्याची प्राईज काय आहे. दिसते ब्लर दिसते, सातशे तीस रुपये. तर माझ्या मुलाला सुद्धा मी हाच यूज करायला लावायला लागले, त्याच्या चेहऱ्याला फरक पडलाय. मी तर चार ते पाच वर्षापासून हे यूज करते, परंतु त्याला सांगितलं होतं तर त्यानं ऐकलं नाही, पण त्याला जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा त्यानं हे यूज केलं. खूप छान रिझल्ट देतो. कॉस्टली आहे, मी म्हणणार नाही आहे की कॉस्टली नाही आहे म्हणून, बरं का. आणि हे क्लचर आणले छोटेवाले, बरोबर की नाही. तर माझं तडका देण्याचं भांडं खराब झालं होतं, त्यामुळे हे भांडं पण आणलं शंभर रुपयाचं छोटंसं. तर छान आहे. आणि हे क्लचर आणि हे आणलेलं आहे मी ऑनलाईन बघत होते, परंतु ऑनलाईनचं काही समजत नव्हतं, म्हणून मी हा नाही का मी माझा जो टॉवेल आहे तो टॉवेल आहे माझा व्हाईट कलरचा, आणि त्याला ना मी मेहंदी वगैरे लावलेली असल्याच्यानंतर केश वॉश केले ना की मेहंदीचा कलर उतरतो आणि तो कलर त्या टॉवेलला लागतो. त्यामुळे मी काय केलं, हा छोटावाला स्कॅपवाला टॉवेल आणलेला आहे, जो आपण जास्त मोठंही करायची गरज नाही. एकदा पॅक करून दिलं की त्याला बटन पण आहे लावायला. इथे हे बघा, इथे असं बटन आहे, हे आपण लावून ठेवू शकतो आणि ह्याच्याने पटकन ड्राय होतात केस, पाणी सुकून घेते हे. तर हा छोटावाला हे आणला आहे. आणि हे मुलासाठी जीन्स आणली आहे मी तिथून, त्याच्यासाठी जीन्स आणली. हो, खाली इलॅस्टिक असतं, कार्गो जीन्स आणलेली आहे त्याच्यासाठी. मी विचार करत होते की काय राहिले आणखी, म्हणून मी लवकर बोलले नाही. तर तांदूळ बरं का, आणि इकडे तुम्हाला दिसत असेल घा गव्हाचा कट्टा आहे, त्याच्यामध्ये हा जो गव्हाचा कट्टा आहे याच्यामध्ये गहू आहेत आणि त्याच्यामध्ये जो गहू आहे ना तो गहू आहे ह्या वेळेला मी जास्तीच आणला आहे, का माहिती आहे का, तर कुरवडी पण बनवायच्या आहेत मला, तर मला त्याच्यासाठी थोडंसं एक एक ते दोन किलो भिजायला टाकायचं आहे, त्यामुळे मी गहू जास्तीच आणलेला आहे ह्या वेळेला. त्यामुळे तुम्हाला ते दोन पॅक आणलेत मी पाच पाच किलोचे, जेणेकरून मला दळण्यासाठी पाच सात किलो आणि दोन किलोचे कुरवड्या बनवायच्या आहेत. पिरियड्स फायनली माझे होऊन गेलेले आहेत, तर आता मी स्टार्ट करणार आहे, कारण माझ्याकडे आता जर पाडव्यासाठी म्हटलं ना तर कुरवडीच नाही आहे, त्यामुळे मी कुरवडी बनवून घेणार आहे. तर मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे की कुरवडी कशी बनवणार आहे मी, आणि मी खरोखर घरी बनवते का नाही, खरोखर घरी बनवते. तर उद्या नक्की मी कुरवड्याचं भिजायला घालणार आहे. तर हा छोटासाच एवढाच किराणा भरला आहे. डाळी वगैरे ह्याच्यात तुम्हाला दिसत नसतील, परंतु डाळी वगैरे आहेत माझ्याकडे. डाळींचा वापर खूप कमी प्रमाणात होतो आणि आम्ही आम्हाला दोघांना वरण आम्ही एकच टाईम बनवतो बरं का, त्यामुळे तर असं सगळं मी थोडासाच आणलेला आहे, परंतु तरीसुद्धा सात हजार रुपये गेले. तर असं आता ह्याच्यात मी बाकीचं काही कुठलंही काही आज काढून ठेवलेलं नाही आहे, कारण मी फ्रीजला ठेवण्याच्या गोष्टी आणल्याच नाही आहेत, ऑलरेडी आहेत माझ्याकडे. चीज आहे, बटर आहे, स्टूबवाले चीज आहे, स्क्यूजमध्ये म्हणजे नाही का छोट्या स्टूबमध्ये येतात त्या आहेत, म्हणजे असं सगळं आहे. त्याच्यामुळे मी त्याचं ना काहीच आणलेलं नाही आहे, काही एवढंच आणलेलं आहे. तर असं सगळं आहे किराणा. कसा वाटला नक्कीच सांगा. आणि आता मला जायचं होतं बरं का, तुम्हाला खरं सांगते, मला ना ही आणून ठेवल्याच्या नंतर आराम नव्हता करायचा, मला जायचं होतं मूळचंद मिलला. का जायचं होतं? मला मुलासाठी नवीन वर्षाचे कपडे घ्यायचे, यासाठी जायचं होतं. कारण मी प्रत्येक वर्षी ना मला वैयक्तिक स्वतःला नाही पण माझ्या मुलांना मी दोघांनाही कपडे प्रत्येक वर्षी घेत असते. मागच्या वर्षी पण ती ती आली होती तर ते दोघं नवऱ्या बायकोला घेतले होते, म्हणजेच माझ्या मुलीला आणि म तिच्या नवऱ्याला आणि माझ्या मुलाला पण घेतले होते. परंतु ह्या वेळेला बोलतच नव्हतं आम्ही, त्याच्यामुळं तिचं तिच्यासाठी मी घेणार नाही आहे, ती नाही चालली तर कुठं बसवी करत पैसे घालवत, फक्त मुलासाठी मी कपडे घेणार आहे. त्यामुळे मला जायचं होतं, परंतु आज मॅच आहे आणि घरी बघत बसायचं सोडून तो गेलाय मित्रांसोबत बरं का, मित्रांसोबत तो गेलाय बघायला लॅपटॉपवरती. मित्रांनी बोलवलं, वेपर्सचं पॅकेट आणलेली होते, ह्याच्यातलं घेऊन गेला आणि त्यांच्यासोबत जाऊन बसलाय. तो गेलाय बघा तीन तीनला, आणखीन त्याचा पत्ता नाही आहे. आता वाजलेले आहेत साडेपाच बरं का. मग आता याच्यानंतर मला हे सगळं उचलून ठेवायचं, हां सगळं हे भरून ठेवायचा किराणा, कपडे काढून ठेवलेत मी इथे, त्या घड्या मारायच्यात. त्याच्यानंतर मला पाण्याची बॉटल आहे ती क्लीन करायची राहिली आहे, बकेटी वगैरे घासून घ्यायच्या राहिली आहेत, ज्या मी छोट्या छोट्या बकेटी पाणी भरून ठेवत असते त्या घासायच्या आहेत. प्लस मला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला एवढं सगळं काम आहे. आणि आता तो मला फोन करून बोलतोय, मम्मी मी आत्ता येतोय घरी आणि आपण जाऊया. मी म्हटलं मला नाही जायचं. मी काय म्हणजे ह्यांच्या मनावरती आपण नाचायला मुरुळे आहे का मी, बरोबर आहे की नाही? त्यांच्या वेळेनुसार आपण सगळं करायचं, मुरुळे आहे का? आणि जर मला दुसरे कोणाला घ्यायची गे असते ना तर मी गे गेले असते ना आणले असते. ह्यालाच ह्यालाच घ्यायच्यात म्हणून हे हा पाहिजे, नाहीतर मला ह्याची गरज नाही आहे. आणि हा का पाहिजे माहिती आहे का? पहिलं लहान होतं त्या वेळेला वेगळं होतं, आणले तसे कपडे घालत होते आणि माझी चॉईस चांगलीच आहे असं सगळेजण मानतात, मला माहीत नाही. परंतु माझ्या मुलाला माझी चॉईस आवडत नाही, त्याची खूप वेगळी चॉईस आहे, खूप.
आणि माझी खूप वेगळी. त्यामुळे मी आता स पहिलं लहानपणी आणायचे, पण आता सोडून दिले. एक दोन वर्षापासून ना त्याला जसे पाहिजे तसे कपडे मी त्याला जाऊनच घेऊन घेत असते. आणि मला स्पेशली ना तुम्हाला सांगते, मी त्याला न अशा कुर्त्यांचे ना तीन तीन कुर्त्या माझ्याकडे घरात पडून आहेत त्याचे तीन कुर्ते, ते त्याला साईजच आणले तेव्हा बसतात, नंतर साईज बसत नाही, तशाच पडून राहतात. म्हणून ह्या वेळेला मी ठरवलेलं आहे की मी कपडा घेईल मुलचंद मिलमधून आणि छान टेलर करून व्यवस्थित त्याचं माप घेऊन शिवला जाईल. म्हणून मला त्याला घेऊन जायचं आहे की त्याला कुर्तीचा कपडा घ्यायचा आहे. बाकी मग त्याला कशा पॅन्ट आणखीन घ्यायच्या असतील ते घेऊ, कारण ही तर एक जीन्स आणलेली आहे, ते तर झालं. परंतु हे आता माझा माता फिरवलं आहे त्यानं असं बोलून. तो घरी आला की मी त्यासोबत जाणार नाही आहे, कारण ही सगळी कामं मला करायची आहेत, आवरायची आहेत. आणि परत मी कधी कामं करणार हे सगळे येऊन? हां, हा काय हा आला की उताना पडून राहील, मला करावंच लागेल ना सगळं. तुम्ही सांगा, हे जर मी असंच ठेवून गेले तर हे किराणा मला भ भरूनच ठेवावं लागेल, कारण उद्या मला जायचं आहे. परत त्यानंतर मला कपड्यांच्या घड्या मारूनच ठेवाव्या लागतील, त्यानंतर मला स्वयंपाक करावाच लागेल, कारण ऑलरेडी सकाळी आम्ही बाहेर खाल्ले. हो, सकाळी आम्ही आज नाश्ता वगैरे घरी काहीच केलं नव्हतं, आंघोळ केली आणि तसेच काहीतरी बारा वाजता मी बाहेर पडले. तर बारा वाजता बाहेर पडले म्हटल्याच्यानंतर मी म्हटलं चल काय, तो म्हणे मम्मी मला काहीतरी चार, म्हणून मी हॉटेलमध्ये घेऊन गेले होते. आम्ही तिथं मसाले डोसा, परत चीज पनीर डोसा वगैरे त्यांना खाल्ला, मंचुरियन खाल्लं व्हेजमधलं. त्यामुळं कसं झालं आहे, आम्ही सकाळी बाहेरच खाल्लं आहे, परत संध्याकाळी बाहेरच खायचं. बरं सा बाहेर खायचं म्हटल्यानंतर बाहेरचं जेवण कसं असतं, एखाद्या टायमिंगला मला ठीक वाटतं ते, म्हणून मी हे केलं की नाही आता मला स्वयंपाक वगैरे हे सगळी कामं मी करून घेणार आहे, जाणार नाही आहे. बघू आता कधी मला वेळ भेटतो जाईल, गेले तर, आणि नाही ना तर नाहीच घेणार, पडून राहू दे. कारण आपण एकट्यानेच ही करून काही उपयोग नसतो ना, समोरच्याला पण कळायला पाहिजे की आज घरी आहे मम्मी तर आपण सगळं पटकन आवरून घ्यावं, म्हणतीये तर जावं तिच्यासोबत. नाही, मित्रांसोबत जायचं आहे, मित्रांसोबत टायमिंग घालवायचं आहे आणि घरातलं सगळं एकटीनं मम्मीनं करायचं आहे. कितपत योग्य आहे तुम्हीच सांगा. तर चला, हे तर चालूच राहणार आहे आपलं, बरोबर की नाही? माणूस म्हटलं की हे चालूच राहणार आहे, परंतु जाऊ द्या. तर चला, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.